मला तुमचे पैसे नको काहीच नको अरे बाळा हे पैसे तुझ्यासाठीच आहेत ग आम्हाला काय एकूण ते एक, एक तू आमची हा तुला काय झालं आम्ही तोंडाकडे कोणाच्या पाहायच कुठे चाले तू हा कुठे नाही चालू अरे ही बॅग ती भरून नटून तटून कुठे झाली तू आई माझं एका पोरप्रेमी मी चल आता पळून हे शिकवलंय का आम्ही तुला आई सोड तुला चल होय घर घर पळून बाप हॅलो अका ना ही पोरगी बर आपली चाली मला लवकर या घरी लवकर या पटकन या पटकन या लवकर जिथं असतात तिथून फटकेन या हो आले का हो लवकर या काय झालं अहो ही पोरगी बघाना मध्ये जाऊन इथं कोणली मी पोरगी चाललीकडे पोराबरोबर खानदानीच इस्कूट करून टाकते पोरगी बोलवा तिला इथं बघा आता विचारा तिला काय म्हणतील काय नाही मी तर परेशान झाले बाबा बाप होतोय बाहेर आणि पोरगी निघली बॅग भरून बघा आता तुम्ही काय लावलंय हे तुम्ही तरी काय तिला एवढं शांततेस बडबड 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 मी बोलतोय शी? बस कुठं बेटा नाना माझ्या एका मुलावर प्रेम तर आम्ही दोघ जण पळून चाललोय ब पळून कुठं चालला मुंबईला मुंबईला काय करतो काय तू आमच्याच वर्गात येतो वर्गात आहे त्याला तू ओळखतेस हो वर्गातलाच प्रेम केलंस ना तू मग त्याच्या आई वडिलाचं नाव माहित असेल तुला असेल ना का नाही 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 माहिती बर कुठं राहतो काय करतो काय कमवतो नोकरी काम धंदा काहीतरी विचारला असेल ना तू का माझ्या वर्गात एवढं खूप आहे जीवन जगण्यासाठी आम्ही एक वर्षापासून प्रेम करतो प्रेम करतो आता कुठे जाणार पडून तुम्ही तो बोल मुंबईला जाऊ तिकडच राहू मुंबईला जाऊ तिकडच राहू कोटापणाचं काय बोलला आपण तिकडं जाऊ ना तू करणार का ते करणार काम कोण करणार काम हा सांग ना करू आम्ही माझ्या डोळ्यात डोळे घालून बोल करू आम्ही म्हणजे काम कोण करणार अगत जगण्यासाठी नुसतं प्रेम उपयोगाचं नसतं ग बाळा हा प्रेम उपयोगाचं असतं का त्यासाठी काहीतरी लागल कमवायला लागेल त्यांनी हा आम्ही जाऊ मुंबईला जाऊ तिकडे काहीतरी करू राहायची काय व्यवस्था केली काय आहे काय आता पता काय आहे हा आहे का आणि या बॅगेत काय काही नाही म्हणजे काहीतरी असेल ना कपडे वगैरे घेतले असतील ना हा काही नाही का काही नाही दाखव मला का दाखव ना अगं मी तुला पाठवतोय ना का नाही दाखव मला काय काय घेतलं असते काय काय घेतलं दाखव ना हे काय बघ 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 कपडे आहेत तर मग का नको बग, म्हणतेस तू हा त्यात काय बघू दे त्या पाठीवर पुस्तक घेतलीस का वाचाल तिथं तू हा बघा ना बघा ना कोणी पैसे घेतले आणि सोनं पण घेतलंय अगं हे तू शांत केली आपण शांत बस आजूबाजूला भाऊ की सगळं तू शांत बस शांत बस म्हणतात काय तेच पाहिजे असतं ह्या लाग लावायला ला। मी आहे मी बोलतोय ना हा हा अजून काय घेतलं बाळा हा तेवढं घेतलं कपडे घेतले होते पुरल हे आयुष्यभर राहू दे राहू दे राहू दे राहू दे निश्चितच मी तेवढा विचार करू शकतो तुझ्या बाबतीत बरोबर आहे का नाही हा पुरल ना तुला मग तुझा निर्णय पाक काय का जायचंय आहे शंभर टक्के हो बिलकुल हो मान्य आहे तुला फक्त जाण्या अगोदर एक बोलू का तुला बोलू का आम्ही तुला जन्म दिला बरोबर आहे आज तू किती वर्षाची वीस वर्षाची बरोबर आहे हा म्हणजे तू आम्हाला वीस वर्षापासून असं मानूयात ओळखतेस बरोबर आहे हो। तू त्याला किती दिवसापासून ओळखते एक वर्ष झालं तुला आम्ही किती वीस वर्ष बरोबर आहे एक वर्षात तुमचा दोघांचा एकमेकावर विश्वास बसला सगळं बसलो सगळं मान्य आपल्याला काय तो काय करतो काय नाही करत हे करत नसता तू तेव्हा प्रेम केलं बरोबर आहे आता मला एक गोष्ट सांग हे सोनं पैसा प्रॉपर्टी कोणासाठी करून ठेवलंय तुझ्यासाठीच ना आम्ही देणार कोणाला तुलाच देणार ना बरोबर आहे का नाही सांग मला आता त्याला फक्त एकच गोष्ट कर माझ्यासाठी की त्याला म्हण की बाबा मी याय लागले आहे त्या ड्रेसवर कारण मला कपाटाची का चाबीच नाही मिळाली पैसाही नाही मिळाला सोनं नाही मिळालं याच्या उपई तो जर म्हणला ना चल ये मी आहे तुला मी सांभाळेल तर मी स्वतः तुला सोडायला येतो मग झालं लाव फोन त्याला लाव ला। काय म्हणतोय बघूया हॅलो कुठं हो आवडलंय माझ मी निघते ना लवकर मी अरे पण हा तीच चावी नाही सापडली मला आणि सोनं नानं काहीच नाही माझ्याकडं पैसे पण नाही भेटले रे मग मी येते तशीच करणार काय पैसे तुम्ही

आता फोन लाव पुन्हा एकदा नंबरशी संपर्क करू झालं प्रेम तो भ्या, करा। प्रेम भीम काही नसतं ग हे फक्त अट्रॅक्शन असतं आणि आई बाप आम्ही तुझं काही वाईट करणार आहेत का असं तुला वाटतं का सांग ना अगं आई बापच भलं करत आपल्या लेकराचं आज हे पैसा अडका संपला नाही तर सोनं नानं तुला तिला तिथं मुंबईत विकलं असतं आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहिजे होतं सांग ना तू हा तुला असं वाटतंय का आम्ही तुझं वाईट करू म्हणून हा चुकला का नाही तुझा निर्णय तुला मान्य आहे का नाही पैसे नको नको काहीच बाळा हे पैसे तुझ्यासाठीच आहेत ग आम्हाला काय एकूण ते एक तू आमची हा तुला काही द्या आम्ही तोंडाकडे कोणाच्या पाहायचं चुकले बाबा बाळा इथून पुढे असा निर्णय घेऊ नकोस काय बघ हे पैसाचीच काही नाहीये ग हा आता नाही जाणार बाई नाही नाही जाणं पळून माय असं काय करायचं नाही माय चुकीचं हिपलं आई माझं